हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण मुळ्याच्या भाजीचे पराठे बनवलेले आहे. बघा किती छान झालेले आपले हे पराठे. आपण हे पराठे कशा प्रकारे बनवले हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा इथे आपण एक तवा घेतलेला आहे. आता आपण गॅस चालू केलेला आहे. आता आपण पोळपाटाला तेल लावून पीठ मळून घेऊया. बघा अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. बघा आपण येथे एक गोळा घेतलेला आहे. आता आपण या गोळ्याचे छोटे छोटे दोन गोळे तयार करून घेऊया. आता आपण कोरडे पीठ लावून छान लाटून घेऊया. पोळपाटावर कोरडे पीठ टाकूया, त्यावर एक पारी ठेवूया. आता आपण मुळ्याची भाजी सर्व बाजूनी पसरून देऊया. मुळ्याची भाजी मी कशा प्रकारे बनवली हे रेसिपीमध्ये टाकलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता आपण त्यावर दुसरी पारी ठेवूया. कडेला आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. आता आपण कोरडे पीठ टाकून लाटून घेऊया. आपल्याला हा पराठा एकदम हलक्या हाताने लाटायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित लाटून घेऊया. वरून आपण कोरडे पीठ टाकू शकतो.
तुम्ही माझ्या पद्धतीने पराठा करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तवा मात्र येथे आपला छान तापलेला पाहिजे. बघा, दोन्ही साईडने आपण छान पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण पराठा भाजण्यासाठी तव्यावर टाकूया. आता आपण कढईला तेल टाकूया. आता आपण पराठा पलटी करूया. परत खालच्या साईडला तेल टाकूया. आता आपण मीडियम गॅसवर छान भाजून घेऊया पराठा. बघा, आपला पराठा आता छान भाजलेला आहे. आता आपण पराठा काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण सर्व पराठे लाटून घेऊया. बघा, येथे मुळ्याच्या भाजीचे पराठे आता खाण्यासाठी रेडी झालेले आहे. बघा किती छान झालेले आपले हे पराठे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.